Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी Ranjana Shitole माझे चित्रकाव्य सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे Jidda. कमाल आहे रे तुझी, किती Jidda ही जगण्याची. कमाल आहे रे तुझी, किती Jidda ही जगण्याची. सतत परीक्षा घेत राहणे रीतच आहे या जगाची. सतत परीक्षा घेत राहणे रीतच आहे या जगाची. सततच्या वाऱ्याने की धुवाधार पावसाने, सततच्या वाऱ्याने की धुवाधार पावसाने, केवढा कठीण खडक तोही फुटला माऱ्याने. केवढा कठीण खडक तोही फुटला माऱ्याने. तू मात्र केलेस हात, परिस्थितीवर केलीस मात. तू मात्र केलेस हात, परिस्थितीवर केलीस मात. मुळं होती नाजूक तरी त्यांनी दिली समर्थ साथ. मुळं होती नाजूक तरी त्यांनी दिली समर्थ साथ. ताठ उभा राहिलास जराही नाही वाकलास. ताठ उभा राहिलास जराही नाही वाकलास. फांद्या पाने हिरवीगार अजिबात नाही सुकलास. फांद्या पाने हिरवीगार अजिबात नाही सुकलास. कोणी दिले हे बळ तुला, संकटांना नाही घाबरायचे. कोणी दिले हे बळ तुला, संकटांना नाही घाबरायचे. वारा वादळ ऊन पाऊस साऱ्यांना पुरून उरायचे. वारा वादळ ऊन पाऊस साऱ्यांना पुरून उरायचे. मग होते आपली जीत, जीवन होते सुंदर संगीत. मग होते आपली जीत, जीवन होते सुंदर संगीत. माणसानंही शिकावं जरा, माणसानंही शिकावं जरा, कशात आहे आपलं हित, कशात आहे आपलं हित.